रसिक श्रोते हो, डॉक्टर विनायकराव पवार गीतकार, प्राध्यापक, लेखक, पटकथा लेखक म्हणून ज्यांचं कार्य आहे त्यांना आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याशी संवाद करणार आहेत प्राध्यापक डॉक्टर shivanand bhanuse. डॉक्टर विनायकराव पवार यांचा थोडक्यात परिचय मी आपल्याला सांगते. राष्ट्रीय पुरस्कार विजेता khwada चित्रपट जो आहे त्या चित्रपटाचे गीतकार आणि बबन, छत्रपती शासन, लँड 1857, राजकुमार या चित्रपटांचं त्यांनी गीत लेखन केलेलं आहे. गीतकार म्हणून आगामी एक हिंदी आणि 15 मराठी चित्रपटांसाठी त्यांचं गीत लेखन असणार आहे. हैदराबाद, कस्टडी, फतवा, चिवटी, रौंदळ, ग्लोबल आडगाव यासारखे चित्र त्यांनी केलेले आहेत. आगामी 2 मराठी चित्रपटांचं पटकथा लेखन सुद्धा ते करत आहेत. काव्यसंग्रह जो आहे नामुष्कीचे पिढीजात वर्तमान 2019 साली आलेला आहे. या संग्रहाला आतापर्यंत एकूण 5 पुरस्कार मिळालेले आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडच्या BAच्या अभ्यासक्रमाला गीतलेखन या विषयावर त्यांच्या लेखांचा समावेश झालेला आहे. तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी त्यांच्या चित्रपटातली काही गीतं आहेत ती खास आमच्या रसिक प्रेक्षकांसाठी. Deogiri Vani 90 FM आवाज मराठवाड्याचा. रसिक श्रोते हो, khwada या चित्रपटातलं गीत आता आपण ऐकूया, डॉक्टर विनायकराव पवार यांनी लिहिलेलं.
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
रौंदळ या चित्रपटातलं आणखी एक गीत खास देवगिरी वाणीच्या श्रोत्यांसाठी आणि प्रेक्षकांसाठी.
हे ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग. ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया.
डॉक्टर विनायकराव पवार यांची मुलाखत घेतात डॉक्टर shivanand bhanuse.
9000 Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. या आपण विविध क्षेत्रात ज्यांनी खूप चांगलं काम केलंय अशा मान्यवरांच्या मुलाखती, त्यांचे विचार आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सातत्यानं असे उपक्रम करतो. या शैक्षणिक साहित्यिक उपक्रमाअंतर्गत मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक कैलासवासी विनायकरावजी पाटील यांनी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली, रोपटं लावलं आणि आज विशाल वटवृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे. विनायकराव पाटलाच्या नावानं गेल्या 46 वर्षापासून कथाकथन, काव्यवाचन, वक्तृत्व, वादविवाद अशा विविध स्पर्धा राज्यस्तरावर आंतरमहाविद्यालयीन घेतल्या जातात. अशाच या स्पर्धेचे विजेते अगदी जालना जिल्ह्यात बावणे पिंपरी बदनापूर तालुक्यात छोट्याशा गावातून एक युवक स्वप्न उराशी बाळगतो, समाजाचं देणं लागतो, देशाचं देणं लागतो, आपण वास्तव समाजाला सांगितलं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करतो. असा एक प्रतिभावंत कवी, लेखक, गीतकार, khwada नावाचा राष्ट्रीय विजेता चित्रपटात ज्यांनी गीतं लिहिली, अशा विविध चित्रपटात ज्यांनी गीत लेखन केलं, आज त्यांच्याच हस्ते या विनायकराव पाटील स्मृती समारोहाचं बक्षीस वितरण समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. ते आज आपल्या देवगिरी महाविद्यालयाच्या 9000 Deogiri Vani आवाज मराठवाड्याचा यामध्ये त्यांना आपण बोलवलेलं आहे. त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत, चर्चा करणार आहोत की त्यांचा प्रवास कसा झाला. मी या Deogiri Vani 9000 आवाज मराठवाड्यामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर सर, अगदी जालना जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावातून आपली सुरुवात झालेली आहे आणि आज केवळ महाराष्ट्रातच नाही, केवळ देशातच नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव पोहोचलेलं आहे. आणि आपण जे कविता लेखन केलं, गीत लेखन केलं, साहित्य लेखन केलं, हे खरंच पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणार असं आहे. आजही तुम्ही खूप सुंदर बोललात, खूप लोकांनी कौतुक केलं आणि खूप विद्यार्थ्यांना आज प्रेरणा मिळाली. तर आपल्या या प्रवासाविषयी अगदी सुरुवात आपली कशी झाली त्याविषयी आपण सांगावं.
नमस्कार. Deogiri Vani या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना आणि श्रोत्यांना नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर विनायक पवार, बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. खरं तर फारच सगळं डिटेल नाही सांगणार, पण पहिल्या दिवशी सायकलवर चुलत्यानं गारवाडी तांड्यावरून पांगरीला शाळेत आणून सोडलं. एक 3-3.5 किलोमीटरचं ते अंतर आहे. आणि एकदा शाळेत आणून नाव टाकलं, तिथे लिहून दिलं आणि त्याच्यानंतर अगदी सगळं शिक्षण पूर्ण होईपर्यंत पाठीशी कुणीच नाही. अगदी तुम्ही म्हणलात त्या पद्धतीनं हा सगळा प्रवास एकट्याचा आहे. पण एकट्याचा म्हणतानाही याच्यामध्ये आत्मप्रौढी जाणवू शकते, कारण प्रत्येक पावलावर, म्हणजे मी तर माझ्या आयुष्याचं गणित जेव्हा एकट्यात मांडतो तेव्हा असं लक्षात येतं की जिथे कुठे मी अडखळलो, जिथे कुठे वाटलं की वाट संपली, तिथे कुणीतरी एक चांगला माणूस वाट्याला आला. प्रत्येक टप्प्यावर ते होत आलं. चौथीपर्यंतचं शिक्षण बावणे पांगरीला झालं. तिथे आमच्या गणिताच्या सराफबाई वारल्या, आदमाने सरांची बदली झाली आणि त्याही वयात का कुणास ठाऊक कदाचित परिस्थिती काही गोष्टी ग्रामीण मुलांना अधिकच्या शिकवत असेल. आमच्या लक्षात आलं की आता या शाळेत मजा नाही, आपण शाळा बदलूया. आणि आमच्या आम्हीच टीसी काढली आणि डोणगावला गेलो, पलीकडे जाफराबाद तालुक्यात येत होते. आणि मग तिकडे दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. तिथेही जगताप सर, जाधव सर आणि खूप चांगली गुरुजन मंडळी मिळाली. आणि दहावी पास झालो पहिल्या झटक्यात.
आणि मग आम्ही 3 जण होतो आम्ही, एक प्रकाश राठोड, एक विठ्ठल वाघ, लिटरली विठ्ठल वाघ त्याचं नाव, आणि मी.
येस.
मग आम्ही ठरवलं की ॲडमिशन कुठं घ्यायचं. तर आमच्यापैकी काही जणांचं म्हणणं होतं की आपण टेंभुर्णीला घेऊ, का तर टेंभुर्णीला कॉप्या चालतात, आपण पास होऊ.
येस.
काही जणांचं म्हणणं पडलं की नाही यार, जालन्याला स्कॉलरशिप मिळते, स्कॉलरशिप मिळते म्हणून आपण जालन्याला ॲडमिशन घेऊ.
बरं.
मग आम्ही बावणे पांगरीच्या फाट्यावर तिथं मारुतीच्या देवळाजवळ थांबलोय आणि शेवटी मी म्हटलं असं करू, गाडी इकडून आधी आली तर इकडं जाऊ आणि गाडी तिकडून आधी आली तर इकडं जाऊ. म्हणजे करिअर बिरियर काय विषयच नाही हो, ॲडमिशन कुठं घ्यायचं या पद्धतीचा टॉस झाला. योगायोगानं गाडी तिकडून आली, आम्ही जालन्याला आलो, बसस्टँडला उतरलो. शहराबद्दलची भीती होती, शहरात लोक फसवतात, रिक्षावाले कुठेही नेतात, विकून टाकतात, काय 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 लहानपणापासून ऐकलेलं. मग म्हटलं हे बघा, विचारायचं नाही कुठून कसं जायचं म्हणून, हां आपण आपल्याला मला माहिती आहे असं दाखवायचं. पायी फिरलो JS college शोधत, एक दोनदा तिथून गेलो, समज में नहीं आ रहा है कॉलेज किधर है. मग पोरांना म्हटलं यार आता रिक्षा करू. रिक्षावाला म्हणून JS college सोडणार, काय घेणार? त्यानं म्हणलं 5-5 रुपये काहीतरी समथिंग घेईल. आम्ही तिघे बसलो, त्यानं इकडून तिकडून फिरवलं, हे काय कॉलेज आलं, म्हणलं आत्ता येऊन गेलो राव इथं. मग आत गेलो, मग ते शिपायाला सर म्हणायचं, फॉर्म कुठून घ्यावा कसा घ्यावा माहीत नाही, कुठं भरावा काय भरावं माहीत नाही. एकतर EBC form होता आपल्या वेळेला, त्याच्यात एक लिहिलेलं होतं की पालक बदलले आहेत काय. आम्ही गावाकडचे म्हणलं असं कुठं असतं का काय, पालक बदलले असं नसते रे. म्हणजे आता कळतं की तसंही असू शकतं. मग JSला आलो. JSला रंगमंच नावाची एक खूप मोठी नाट्यसंस्था माझ्या वाट्याला आली.
अच्छा.
ॲडव्होकेट विष्णू पाटील नावाचा मित्र तिथेच भेटला, नंदकिशोर चव्हाण वारला, विजय राठोड अजून आहे बरेच.
येस.
संजय टिकारिया सरांचं एक फार मोठं योगदान आहे. संजय टिकारिया सरांनी उभं राहायला शिकवलं आणि त्याच्यात मला कविता सापडली. कवितेचं नाव आहे कुंती आणि कवी आहेत आदरणीय गुरुवर्य इंद्रजित भालेराव सर.
बरं. बरं.
कविता वाचली, ती कथा कविता आहे. आता आठवीत किती कविता कळते मला माहीत नाही, पण मला प्रचंड आवडली ती. खाली सरांचा पत्ता होता, मी सरांना पत्र लिहिलं की सर अमुक अमुक तुमची कविता वाचली आणि मला खूप आवडली.
अच्छा. बरं. बरं.
आश्चर्य म्हणजे त्यावेळेस सरांनी त्याचं उत्तरही दिलं होतं मला.
वाह!
कितीतरी दिवस ते पत्र म्हणजे आत्ताही ते माझ्याकडे आहे सोडा.
क्या बात है!
तर या पद्धतीनं कवितेचा प्रवास झाला आणि पुढे आपसुकच रोहित नागभिडे, कल्याणदादा वाघमारे यांनी जे काही मला संधी दिली त्याच्यामुळं गाणं वाजू द्या लिहिलं. आणि नोकरीची तर दादा आशाच सोडून बसलो होतो, कारण या वातावरणात नोकरी मिळणं, डोनेशन बिनेशन या ज्या भानगडी आपण पाहतो आपल्या आजूबाजूला, अशाच सोडून बसलो होतो. पण माझी जी शिक्षण संस्था आहे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, यांनी विश्वास टाकला माझ्यावर आणि विदाऊट डोनेशन 2016ला त्यांनी मला स्वीकारलं दादा.
क्या बात है! बहुत बढ़िया.
आता हा सर्व प्रवास सांगत असताना स्पर्धेकडे कसे वळालात आणि पहिल्या स्पर्धेचा अनुभव आणि एकंदरीतच कसा प्रवास झाला?
हां, हां.
म्हणजे तुम्ही विनायकराव पाटील स्पर्धेचे सर्व स्पर्धेचे विजेते आहात, हा मला गर्व आहे.
पहिल्याच हो, हो. हो, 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 हो.
<chuckles>
<laughs> Thank you. तर म्हणजे जालन्याला एक सामाजिक वनीकरणची स्पर्धा होती. म्हणजे कागदावर पेपरात वाचला असा अचानक. विष्णू पाटील सोबतच होता. त्याला म्हटलं, यार अशी अशी स्पर्धा, आपण जाऊया का?
येस.
तर म्हणलं ठीक आहे, जाएंगे. मग ते काहीतरी पत्ता वाचण्यात वगैरे गंमत झाली की मग आम्हाला कोणीतरी सांगितलं की बाबा सामाजिक वनीकरणचं ऑफिस कुठे? शिवाजी पुतळ्याला.
हां.
मग विष्णूकडे सायकल होती त्याची, बसलो सायकलवर, म्हणलं चल शिवाजी पुतळा.
येस.
तिथं वर गेलो तर म्हणलं स्पर्धा कुठे आहे? ते म्हणलं हे इथं नाही, तिकडं कन्हैयानगरला आहे. म्हणलं काय ताप झाला बा, आता एवढ्या लांब जायचं, कॉलेजच्या पलीकडे ते लांब जंगलात. मग तिथं ते साहेब लोक चालले होते तिकडं स्पर्धेला. मी त्यांना म्हणलं आमच्या दोघापैकी एकाला गाडीत घ्या, जागा होती.
येस.
ते म्हणले काहून? म्हणलं आम्ही स्पर्धेला चाललो तिकडं, एवढं लांब कसं दोघांनी डबल सीट यायचं. मग विष्णू म्हणला तू बोलणार आहेस का? म्हणलं हो. मग तू जा म्हणले गाडीत. मी टाटा सुमोत बसलो, तिथं गेलो, उगा एवढ्याशा कागदावर लिहून काढलं. विषय होता पडीक जमिनीवर वृक्षांची लागवड.
बर.
आणि सर माझा कॉन्फिडन्स अचानकच वाढला की बुवा या विषयावर माझ्यापेक्षा चांगलं कोण सांगणार आहे, कारण आईवडील ऊसतोडीला जायचे, मी शेती सांभाळायचो आणि कॉलेज करायचो, हे सगळं चालू होतं.
बर.
मग पाटील सायकलवर येईपर्यंत मी माझे 4-5 मुद्दे करून घेतले होते किंवा काय काय सांगायचं, काय होईन पडीक जमिनीवर वृक्षांची लागवड केली तर.
बर.
पाटील आला, बोलणार आहेस? म्हणलं हो. चला बसलो हॉलमध्ये, स्पर्धा सुरू झाली, माझा नंबर आला, मी वर गेलो. अगदी शहरात शहरी ऑडियन्ससमोर फर्स्ट टाईम उभा राहिलो.
येस. बर.
तिकडं जागरण गोंधळ वगैरे रिकामे कामं करीतच होतो, ग्रामीण भागात भजनं बिजनं म्हणायचो मी. तर गेलो 4:45व्या मिनिटाला मी आऊट. म्हणून मटेरियलच नव्हतं ना, त्याची काही पूर्वतयारीच नाही. ऐनवेळी काहीतरी विचार केला आणि उगाच चालला बोलायला. खाली आलो उत्सुकतेनं, पाटील कसं झालं, जमलं का? लय भारी बोलला बे, पण अजून थोडा वेळ बोलायला पाहिजे. आता मटेरियल संपलं, आता काय रिपिटेशन काय करणार आहे? होय जा म्हणलं सोड उगा काहीतरी.
राईट. हां.
आमच्या कॉलेजचा स्टीफन इंगल हा बकायदा कॉलेजनं पाठवलेला विद्यार्थी स्पर्धेत आलेला होता.
बरोबर. हां.
आणि हा स्टीफन ना म्हणजे गमतीशीर बोलायचा, तो काहीतरी कांदे बिंदे खिशात घेऊन यायचा आणि लोक हसायचे, टाळ्या द्यायचे त्याला, पण ती काही खरी दाद नाही मिळायची त्याला, ते गंमत म्हणून त्याला स्वीकारलं जायचं.
हां, हां. हं. येस.
पण आम्हालाही वाटलं त्याचं भाषण छान झालं. मग पारितोषिक वितरण जे सुरू झालं तेव्हा वेगवेगळ्या स्पर्धांचे पारितोषिक वितरण सुरू झाली, चित्रकला, रांगोळी, अमुक तमुक.
येस.
मग आता वक्तृत्वाचा वेळ आली आणि ते सगळे पोरं क्राऊडनं टाळ्या वाजवायचे, त्यांचे ग्रुप लीडर वगैरे. विष्णूला म्हणलं यार स्टीफनला तर बक्षीस भेटते, आमचा कॉलेजचा अभिमान कॉलेजबद्दलचा जागृत झाला.
हं.
मग अशा टाळ्या वाजवा थांबायचं नाही. वक्तृत्व स्पर्धेचं पारितोषिक वितरण सुरू झालं.
येस.
मग पहिल्यापासून सुरू केलं त्यांनी.
हं.
प्रथम पारितोषिक जातंय अमुक अमुक महाविद्यालय अमुक अमुक. म्हणलं यार गेला स्टीफनला बक्षीस, स्टीफनचं बक्षीस गेलं.
येस. हां.
दुसऱ्यात तर असं जाऊ दे, आणि पोझिशन घेऊनच बसायचो. हां, आता द्वितीय पारितोषिक जात आहे अमुक अमुक महाविद्यालय अमुक, हा ते हे बी गेलं.
हां.
पाटील तिसरं तर बसते बॉस, त्याला त्याचं भाषण चांगलं झालेलं आहे, तिसरं बसते आणि पोझिशन घेऊन.
हां. हां, हां. हां. हां.
आणि तृतीय पारितोषिक जात आहे JES महाविद्यालय जालना, विनायक पवार.
वाह! क्या बात है!
मी असा उठून परत खुर्चीत आदळलो, मला घाम फुटला.
हं.
ते म्हणाले हा या की.
हं.
विष्णू म्हणला पुढचं घ्या पुढचं घ्या, जरा प्रॉब्लेम झाला. विष्णू मला पकडलं, बाहेर आणलं, माठातलं पाणी तोंडावर मारलं, मी पिलो थोडंसं, नॉर्मल झालो.
हां.
मग चल म्हणला, मग ते बक्षीस घेतलं. ही सुरुवात त्या दिवशी काय झालं, खरी खरी गंमत त्या दिवशीची पुढे आहे की मला 250 रुपये रोख पारितोषिक मिळालं, प्रमाणपत्र आणि पारितोषिक 250 रुपये.
ओके. हं.
मी जमेल तेव्हा मिस्त्रीच्या हाताखाली 50 रुपये रोजानं कामाला जायचो, सिमेंट कालवायला, ते आपलं विटा दे, सिमेंट कालव वगैरे वगैरे. तर ते मला वेगळा शोध लागला, म्हणलं यार 5 मिनिटं बोललो ना 250 रुपये, मग वेगळी अलिबाबाची गुहा सापडली.
हं. हां.
त्याच्यानंतर म्हणजे पाटीलनं बऱ्याच स्पर्धा माझ्यासोबत केल्या, पण झपाटल्यासारखं आम्ही ते पत्र मिळायचं.
हं. येस.
आमचे जे गुरुजी तत्कालीन सोनकांबळे सर, पोपळघट सर, जे जे कोणी होते, मग ते तो विषय घ्यायचा.
हां. येस. हं.
आपले Rajendra Bhosale sir, BY Kulkarni sir यांच्याकडं रात्री बेरात्री कधी राजकुमार लोखंडे सर, एक तर तुमच्या आधीचे वक्ते केशव खटिंग वगैरे सोबत स्पर्धा केलेले, ह्यांच्याकडे जाऊन बसायचं.
बरं. okay. हो, हो, हो. हो, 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 हो. हो, हो.
मग ते म्हणायचे हे पुस्तक वाच, मग लायब्ररीत जा, हे कर ते कर. झपाटल्यासारखे ते 2-3 वर्ष कसे गेले कळलं नाही. एकीकडे स्पर्धाही चालू होत्या, त्याच दरम्यान विनायकराव पाटीलला आलो आणि विनायकराव पाटीलला पहिल्यांदा आलो, वाटलं इथं काय निभावं लागणार आहे आपला.
हो, हो.
पण काय ना, सगळ्या स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट करायचो, वक्तृत्व, काव्यवाचन, कथाकथन, वादविवाद सगळंच असायचं. त्याच्यामुळं कुठं उत्तेजनार्थ, कुठं दुसरं, कुठं तिसरं, अशी सुरुवात झाली.
ओके.
आणि खरं तर विनायकराव पाटीलनं म्हणजे शिकवलं म्हणण्यापेक्षा मी जगवलं म्हणेन, मेस चालवली विनायकराव पाटील स्पर्धेनं.
येस. वाह!
त्याच्यामुळं या स्पर्धेबद्दल, या देवगिरी महाविद्यालय या युनिटबद्दल आणि इथल्या आयोजकांबद्दल मी कायम कृतज्ञ आहे.
क्या बात है!
माझ्यावरती या अर्थानं त्यांचे उपकार आहेत.
Yes.
आणि आज पारितोषिक वितरणाचा मी पाहुणा होतो, मला खूप आनंद झाला.
Yes, yes, yes. क्या बात है! बरं, जेव्हा khwadaला तुम्ही गीतं लिहिली आणि त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तेव्हाचा काय अनुभव सांगता येईल?
बघा, मी अहमदपूरला, माझी सासरवाडी अहमदपूर, आणि तिथे आमचे साले आहेत गोविंदराव शेळके म्हणून, मोठा माणूस आहे.
येस. ओके.
त्यांच्या पेट्रोल पंपावर मी बसलेलो होतो.
ओके.
आणि तेव्हा मला आमच्या युनिटपैकी फोन आला किंवा सिनेमाला नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे, 2 राष्ट्रीय पुरस्कार.
बरं. क्या बात! हो.
म्हणजे पहिलंच गाणं सिनेमासाठी लिहिलं, ते गाणं लोकांना आवडलं, दिग्दर्शकाचं स्किल कौशल्य त्याचंच क्रेडिट आहे, सिनेमा लोकांना आवडला आणि राष्ट्रीय पुरस्काराची मोहर त्यावर बसली.
हो.
आणि आयुष्यात बायोडाटात सांगताना राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपटाचे गीतकार हेही एक विरुद्ध नावाशी लागलं.
हं. येस.
तेव्हाही आनंद झाला होता, आताही आनंद आहे.
येस.
मजा येते, नोकरी प्लस सिनेमाची गाणी, चांगलं चालू आहे.
Okay okay. आता आगामी कुठले चित्रपट लिहित आहे किंवा गाणे लिहित आहे?
बघा, स्क्रीन प्ले तर नाही हातात आता सध्या, पण सिनेमाची गाणी आहेत आणि खूप मोठमोठी टायटल आहेत.
Okay.
सध्या संजय दादा जाधव यांच्यासोबत काम करतोय, जे दुनियादारीचे दिग्दर्शक आहेत आणि त्यांचे खूप सिनेमे गाजले.
Yes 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 yes.
एरे एरे पैसा 3 करतायत ते, त्याची गाणी लिहिली आहेत. दुनियादारी 2चं त्यांचं काम चालू आहे, त्याची गाणी लिहितोय.
Okay okay.
पुन्हा भाऊ शिंदेचा गोवर्धन आहे, एक ऊत नावाचा सिनेमा येतोय.
बरं.
बरीच आहेत, सगळीच नावं नाही सांगता येणार, पण छान चालू आहे अगदी, काय प्रॉब्लेम नाही.
ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा. Okay okay.
मजा आ रहा है.
खूप चांगलं नाव तुमचं झालं. तुमचं खूप खूप अभिनंदन. पण शेवटचे दोन प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. खूप खूप अभिनंदन Devgiri महाविद्यालयाच्या वतीनं, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आणि आमच्या Deogiri Vani 90.00 FMच्या वतीनं आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
Thank you. हो, हो. Thank you.
पण पहिला प्रश्न असा आहे की गेल्या 46 वर्षापासून विनायकराव पाटील ही स्पर्धा सुरू आहे. म्हणजे तेव्हापासूनचे संयोजक, आत्ताचे संयोजक, संस्थाचालक, प्राचार्य अगदी खूप मेहनत घेत आहेत या स्पर्धेसाठी.
हो, हो.
म्हणजे या स्पर्धेची पारितोषिकं अगदी जी 30-40 हजार होती सगळी पारितोषिकं 6-7 स्पर्धेची, तर ते आमचे संस्थेचे सरचिटणीस आदरणीय सतीश भाऊ चव्हाण त्यांनी बघितली आणि ते म्हटले नाही, आपण ही बक्षिसं वाढवली पाहिजेत.
हो. वा वा.
आणि त्यांनी डायरेक्ट ती बक्षिसं जी 1000-2000 बक्षिसं होती स्पर्धेला ती 11,000 12,000 अशा पद्धतीची बक्षिसं केली.
ती 12,000. वा.
विषयसुद्धा खूप चांगले असतात. इथं राहण्याची भोजनाची व्यवस्था आपण सगळे विद्यार्थ्यांची करतो.
हं, हं, हं.
मार्केटिंगही चांगलं होतं, सगळीकडं पोचलं जातं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे आज सतीश भाऊ चव्हाण असतील, आमचे हर्षांना असतील किंवा प्राचार्य तेजनकर सर असतील किंवा सर्व स्टाफ असेल, संयोजक असतील, हे आम्ही सगळं चांगलं करतो, तरी पहिल्यासारखा चांगला प्रतिसाद आता तेवढासा मिळत नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याची काय कारणं असू शकतात आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
हं. मी अगदी आपली जी पत्रिका आहे ना, ती जेव्हा मला प्राप्त झाली होती तेव्हा स्टेटसला ठेवली, माझ्या कॉलेजच्या ग्रुपवर टाकली, इतर मित्रांना पाठवलं की म्हटलं चला आम्ही केलेली स्पर्धा आहे, इतरांनाही संधी मिळावी, ते पण जिंकावे तिकडे.
येस.
कदाचित तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल की नाही माहीत नाही, पण आता आपण दोघेही शिक्षक म्हणून नोकरी करतो आहोत. तुमचा एवढा मोठा अनुभव, माझा अनुभव आहे. का कुणास ठाऊक मला असं वाटतं की मुलांमध्ये मोठं होण्याची जी इच्छा आहे ना ती कमी होतीये की काय? म्हणजे आपण जसा स्वप्नांचा पाठलाग केला, आपण जशी स्वप्न पाहिली, तसं आत्ताच्या मुलांमध्ये ते कमी होतंय की काय असं मला जाणवतं.
Yes yes. बरं.
दुसरा एक मुद्दा आहे की मोबाईलमध्ये एवढे हे खोलवर गेलेत की आता गटांगळ्या खाऊन म्हणजे वर येण्याची शक्यता कमी असं मला वाटतं.
Yes. Okay.
Mobile एवढा बिझी ठेवतोय यांना, त्यांना काहीच नाही, बस बोट लावायचं, वर ढकलायचं, पुढची रील्स बघायची आहे. त्याच्यामुळे कोणती स्पर्धा आहे, कुठे स्पर्धा आहे, फाईट करण्याची ताकदच तुमच्यात नसेल तर पुढे काय होणार आहे असं मला वाटतं.
Yes yes yes.
यातूनच दुसरा प्रश्न की आता या निमित्तानं तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या हिंदी काय संदेश द्याल, काय सांगाल या प्रसंगात?
हो. बघा, जे ऐकतायत तुम्ही विद्यार्थी भाई, स्वप्न बघा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न पूर्ण होतात यार.
येस.
लिटरली स्वप्न पूर्ण होतात. म्हणजे मगाशी बोलताना तो माझा मुद्दा राहिला, मी 12वी नापास झालो सर, इंग्रजी विषय गेला आणि 2 वर्ष मी इंग्रजी विषय काढत होतो, इंग्रजी विषय मला निघतच नव्हता. म्हणजे सगळं मिळून 3 वर्षात 12वी काढली आहे मी, सगळं मिळून. म्हणजे पहिलं वर्ष नापास झालो, बोंबलला कार्यक्रम, मग वर्षभर मी मार्च एप्रिल मार्च एप्रिल करत राहिलो, तेव्हा निघला नाही.
येस.
मग मी रिॲडमिशन घेतलं.
ओके.
रिॲडमिशन घेतलं की भाई चलो अब पहिल्यापासून सुरू करू. आणि मी मागच्या महिनाभरापासून नंबर शोधतोय. जैन मॅडम जालन्याला इंग्रजीचे ट्युशन घ्यायच्या आणि मला माझ्या सुरेश राठोड नावाच्या मित्रानं सांगितलं की तिकडे मॅडम ट्युशन घेतात, तू तिकडे जा, ट्युशन लाव त्यांच्याकडे.
ओके. बरं. ओके.
शेवटचे 2-3 महिने त्यांच्याकडे ट्युशन लावलं.
येस.
सकाळी 5 वाजता क्लास असायचे आणि लावलं. मॅडमने खूप लक्ष दिलं. एवढ्या गर्दीत मला म्हणजे आप इधर आओ, हां नाव घेऊ काही ध्यानात नव्हतं, आप इधर आओ, इधर बैठो, सामने बैठो.
हां, हां.
8 दिवसाआधी ट्युशन बंद झाले होते सर. बघा मी मगाशी म्हणलो का की प्रत्येक टप्प्यात एक चांगला माणूस भेटलाय आणि बाप बनून पाठीशी खंबीरपणे उभा राहिलाय, त्याच्यामुळे इथपर्यंत आलो.
येस. ओके.
माझं वैयक्तिक काहीच नाही.
येस.
मॅडमनं 8 दिवस ट्युशन आधी बंद करून टाकलं, पण पेपरच्या दिवशीपर्यंत 10 वाजता पेपर, 9 वाजेपर्यंत मॅडम मला एकट्याला शिकवत होत्या की आता 9 वाजले, आता तू जा आणि पेपर दे.
क्या बात है. येस.
ज्या पेपरला 35 मिळत नव्हते त्याला 55 आहेत इंग्रजीला.
वाह! क्या बात है.
आणि त्या नापासाच्या कालखंडात आमच्या भाऊजीकडे रिक्षा होती जालन्यात, ती रिक्षा मी चालवली.
बरं.
वडील म्हणले हो जगण्यासाठी काहीतरी करावं लागेल, तुझं म्हणजे पास होणारच नसशील, काहीतरी करावं लागेल.
Yes. Yes, yes, yes.
म्हणजे नापास असलेला पोरगा रिपीटर आणि हा सगळा प्रवास भाई हा स्वप्नांचा पाठलाग आहे.
हो, हो.
त्याच्यामुळं स्वप्न बघा, आणि स्वतःची स्वप्न नसतील तर किमान मायबापासाठी तरी काहीतरी करा रे, की ज्यांनी काबाड कष्ट करून आपल्यासाठी एवढं सगळं आपले लाड पुरवले जातात.
Yes, yes, yes.
प्रत्येक पोराच्या हातात मोबाईल आहे, बापाच्या घामाचाच पैसा लागलाय ना, काय आभाळातून नाही पडला तो.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यामुळे किमान त्यांच्यासाठी तरी करा की त्यांना भविष्यात 2 घास सुखानं खाता यावीत याच्यासाठी तरी मोठे व्हा, पण मोठे व्हा यार, बडे बनो बॉस.
Yes, yes, yes. खूप छान.
Thank you.
आपुलिया हिता जो अशी जागता धन्य माता पिता तयाची या, असं म्हटलेलं आहे.
क्या बात.
त्या पद्धतीनं आपण अगदी शून्यातून आपला प्रवास आज खरंच प्रेरणादायी आहे आमच्या विद्यार्थ्यांसाठी. तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला वेळ दिलात, समारोप तुमच्या हस्ते झाला, पारितोषिक वितरण झालं. या आमच्या आज Deogiri Vani 9000 आवाज मराठवाड्याचा या ठिकाणी आलात आणि इथे चांगलं हितगुज केलं, तुमचा प्रवास सांगितला, विद्यार्थ्यांसाठी खूप प्रेरणादायी आहे. परत एकदा मी देवगिरी FMच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि परत एकदा Deogiri Vani 90.00 आवाज मराठवाड्याचा अशा आज आपल्यासोबत होते प्राध्यापक डॉक्टर विनायक पवार. त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
हे ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग, ढगान आभाळ दाटलया ग, उरात वादळ पेटलया ग.